तुम्ही पाहत आहात aapalmalkapur News.
गुटखा विक्री होते आणि तुम्ही आज लक्षवेधीद्वारे हा विषय मांडलेला आहे, नेमकं काय वास्तव आहे यात?
नाही, वास्तव सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आज आमचं लक्षवेधी होती. मी आणि आणखी दोन सदस्यांनी मिळून आम्ही एक लक्षवेधी टाकली होती. त्या लक्षवेधीला आम्हाला उत्तर देत असताना अन्न व औषध प्रशासनाचे मंत्र्यांनी असं उत्तर दिलं आहे, सद्यस्थिती दिनांक 12/7/2024 रोजच्या अधिसूचनेन्वये दिनांक 20 जुलै 2024 पासून एक वर्षाकरिता राज्यात गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी, मी जाणीवपूर्वक सुपारी सांगतोय, आणि व तत्सम पदार्थ उत्पादन, विक्री, वितरण, साठा, वाहतूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे एक वर्षासाठी. हा प्रश्न विचारल्यानंतर आम्ही मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलं की ही बंदी लागू राहणार आहे. पण आजच्याच आपण जर वृत्तपत्रांमधले बातम्या पाहिल्या तर आज सुद्धा सर्रास सगळीकडे गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी, सुगंधित तंबाखू ही सर्रास विक्री केली जाते. आणि याचं कारण म्हणजे आपले आदर्श असणारे सगळे ॲक्टर्स, एक वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी बंदी आहे, तरीसुद्धा हे मोठे मोठे ॲक्टर जाहिरात करतात, आमच्या तरुण पिढीला भडकवतात आहेत. यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे का? तर यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असं मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे ऊंचे लोक ऊंची पसंत, जुबा केसरी, म्हणजे असे मोठी मोठी नावं देऊन गुटख्यासारखे घाणेरडे पदार्थ आमच्या तरुण पिढीच्या तोंडामध्ये टाकले जातात. महाराष्ट्रामध्ये पूर्वी गुटखा बंदी होते, सुपारी बंदी नव्हती. त्यावेळेस हे कंपन्या, हे मोठ्या मोठ्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत, या कंपन्या तुम्ही बघा, एक पॅकेट सुगंधी सुपारीचं आणि एक पॅकेट सुगंधी तंबाखूचं विकायचे आणि हे दोन्ही विकून, हे दोन्ही मिक्स केले की गुटखा तयार झाला. अशा कायद्यातल्या पळवाटा हे शोधतात आहेत. आणि आज सुद्धा महाराष्ट्रात सर्रास गुटखा, पान मसाला, तंबाखू, सुगंधी सुपारी याची विक्री सुरू आहे. म्हणजे माझ्या मतदारसंघामधली याची बातमी आहे की शासकीय जे दालनं आहेत, या शासकीय दालनामध्ये सुद्धा रंगरंगोटी करायची काही गरज नाही. गुटखा सगळी रंगरंगोटी करून टाकू शकतो, पान मसाला सगळी रंगरंगोटी करून टाकू शकतो, कुठेही जा. म्हणजे दुर्दैव असं वाटतं की सभागृहात जरी गेला आपण, सभागृहाच्या बाहेर तिथे सुद्धा गुटख्याने थुकलेली लोक दिसतात आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण गुटखा हा हानिकारक आहे हे सगळे मान्य करतात.
विधानसभा सुद्धा मान्य करते, सर्व अधिकारी मान्य करतात, आमच्यासारखे सर्व आमदार मान्य करतात. आम्ही कायदा आणतो, पण या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलंय की जे अधिकारी कायद्याचं पालन करत नाहीत, कारवाई करत नाहीत किंवा कायद्याची अंमलबजावणी करत नाहीत, अशा अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे.
कुठेतरी धाक राहिलेला नाहीये, त्यामुळे अन्न औषध प्रशासन विभागाची कारवाई कमी पडते असं वाटतंय.
नाही, दुर्दैव असं झालंय, अन्न औषध प्रशासनाची परिस्थिती अशी आहे की त्यांना एक तर जास्त अधिकारी घ्यायचे नाहीयेत. मी मागच्या वेळेस ॲनालॉग चीज आणि पनीरचा जो प्रश्न मांडला होता त्यावेळेस 100हून कमी अधिकारी होते. आता जवळजवळ नवीन 190 अधिकारी त्यांनी जॉईन करून घेतलेले आहेत. 350 अधिकारी घेण्याची त्यांना परवानगी आहे आणि आता GADला त्यांनी परवानगी मागितलेली आहे की हा आकडा वाढवून 1200चा करावा. आम्ही सरकारला विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की अधिकारी वाढल्याशिवाय हे होणार नाही. कारण कुठेतरी धाक, जसं आपण म्हणालात की धाक पाहिजे असेल, तुम्ही साधं उदाहरण घ्या, आपण रस्त्याने निघालो असेल, सिग्नल चालू असेल, सिग्नल लाल पडलाय तरी सुद्धा गाड्या पास होतात. गाड्या पास होताना फक्त एक पाहतात की इथं CCTV आहे का, पोलीस अधिकारी आहे का. CCTV नाही आणि पोलीस अधिकारी नाही म्हटलं सिग्नल पण पाळला जात नाही. त्यामुळे जनतेमध्ये सेल्फ अवेअरनेस होणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांना नुसतं दोष देऊन चालणार नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.